नमस्कार प्रेक्षक मंडळी, मी अरुण स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज मी थोडा हटके विषय घेऊन आलो आपल्यासाठी. तर मी उभा आहे कृष्णा आणि वारणा नदीच्या संगमावरती हरिपूर या ठिकाणी. आज आपल्या या ठिकाणावर होणार आहे मराठी चित्रपट, एक तगडी स्टारकास्ट असलेला मराठी मूवी. त्या मूवीचं ते शूटिंग होणार आहे, तेच बघायसाठी आपण इथं आलो आहे. तर बघूया सेटवर काय काय चाललंय, धमाल मस्ती. याचे स्टारकास्ट तगडी मंडळी आहेत, वैभव मांगले सर आहेत, स्वप्नील जोशी सर आहेत आणि बरेच मंडळी आहेत. आपण आता जाऊया आणि बघूया सेटवरती काय चाललंय. माझ्यासोबत आता नटरंग आणि दुनियादारी फिल्म राजेश भोसले सर आहेत. सरांचा आता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये मराठी मूवी आलेला आहे, ज्याचं शूटिंग आपल्या पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये झाले. आणि मी स्वतः तर बघणारच आहे मूवी तो. तर तुम्हाला पण विनंती आहे की याच्यामध्ये मोठी तगडी स्टारकास्ट आहे, ज्याच्यामध्ये वैभव मांगले सर असतील, स्वप्नील असेल, स्वप्नील जोशी सर असतील, तसं सरांचाही चांगला रोल आहे. तर तुम्ही पण हा आपल्या सांगली जिल्ह्यातला आपल्यामधील पिक्चर नक्कीच बघायला या. धन्यवाद.
धन्यवाद.
हे निसर्गरम्य ठिकाण आहे हरिपूर येथील कृष्णा आणि वारणा नदी यांचा संगम. सीनसाठीच दोन बोट मागवले ते आपल्याला दिसते त्या. आता या ठिकाणी पुढचा सीन होणार आहे, बघूया काय सीन असणार आहे. आपल्याला आता दिसते बघा फ्रेममध्ये, हे आहेत या मूवीचे डायरेक्टर गजेंद्र अहिरे, मराठीतील सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध असे डायरेक्टर आहेत ते आणि त्यांची पूर्ण टीम आहे या ठिकाणी.
किती जोरात चालते.
संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा वाजलेत आणि अजून पण बघू शकतो आपण शूटिंग चालूच आहे इथं. स्वप्नील जोशी सर आहेत, आपण फ्रेममध्ये आपल्याला बघा दिसतं स्वप्नील जोशी सर आहेत. शूटिंग अजून चालूच आहे, संध्याकाळी साडेसहा वाजलेत. सेटवरती पॅकेज झाल्यानंतर मग मी चाललो घराच्या दिशेने. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you.